नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Naukar Bharti या यूट्यूब चॅनलवर. पोलीस भरती 2024-25 अंतर्गत 15,600 ज्या जागा भरल्या जाणार आहेत. या अंतर्गत आपण पाहिलं तर मुंबई शहर मुंबई पोलीस भरती अंतर्गत 2459 जागा 2024-25साठी या भरल्या जाणार आहेत. त्या 2459 जागामध्ये कोणत्या प्रवर्गासाठी किती जागा आहेत याची आपण डिटेलमध्ये माहिती एक स्वतंत्र व्हिडिओ जो आहे हा केलेला आहे, तुम्ही चेक करू शकता. यामध्ये कोणत्या प्रवर्गासाठी किती जागा आहेत याची माहिती आपण या अगोदर चेक केली होती. सगळ्यात जास्त जागा ज्या आहेत मुंबई पोलीस भरती अंतर्गत असणार आहेत 2459 जागा. तर यामध्ये जर तुम्ही अर्ज करू इच्छिता तर मागच्या वर्षीचा कट ऑफ जो आहे हा कसा होता हे चेक करणं आवश्यक आहे. 2022-23 पोलीस भरती झाली होती, 2024ला त्याचा निकाल जो आहे हा जाहीर करण्यात आला होता आणि या अंतर्गत कोणत्या प्रवर्गामध्ये कसा कट ऑफ लागला होता हे चेक केल्यामुळे तुम्हाला अंदाज येऊ शकतो आणि अर्ज करण्यासाठी सोपं जाऊ शकतं. तर डिटेलमध्ये आपण पाहूयात गेल्या वर्षीचा जो कट ऑफ आहे हा कसा होता प्रत्येक प्रवर्गाने आहे. तर त्या ठिकाणी पाहू शकता तुमच्या समोर स्क्रीनवर जे आहे मुंबई पोलीस कॉन्स्टेबल रिक्रुटमेंट 2022-23चा हा कट ऑफ आहे. सामाजिक आणि समांतर आरक्षण कप्पीकृत आरक्षणानुसार हा निकाल जो आहे 2022-23चा हा 7 फेब्रुवारी 2025ला जाहीर करण्यात आला होता. हा निकाल आपण पाहतोय. मुंबई पोलीस शिपाई भरतीसाठीची अंतरिम तात्पुरती निवड यादी ही जाहीर करण्यात आली होती. आता इथे कट ऑफ पाहूयात, कोणत्या प्रवर्गासाठी किती जागा होत्या. एकूण टोटल जागा तुम्ही या अगोदरसुद्धा चेक केले असेल 2022-23साठी. आता 2024-25मध्ये 2459 जागा. तर यामध्ये जर आपण कट ऑफ पाहिला डायरेक्टली पर कट ऑफ जो आहे 2572, म्हणजे जवळजवळ सेमच जागा होत्या. पाहू शकता 2572 गेल्या वेळेपेक्षा थोड्याशा कमी झालेत. आता ह्या वेळेला पोलीस भरतीसाठी मुंबई पोलीससाठी 2459 इतक्या जागा आहेत. म्हणजे आता कट ऑफ पाहूयात आपण. SC प्रवर्गासाठी यामध्ये 334 जागा होत्या. त्याच्यासाठी जनरलसाठीचा कट ऑफ जो आहे हा यामध्ये किती लागला आहे तर 127 लागला होता SCसाठीचा. त्याच्यानंतर महिलांसाठी 30% 119 इतका लागला होता SC category. खेळाडूंसाठी 5% 117, प्रोजेक्ट अफेक्टेड प्रकल्पग्रस्तांसाठी 117, अर्थक्विक अफेक्टेडसाठी यामध्ये भूकंपग्रस्तांसाठी 115, माजी सैनिकांसाठी 94 इतका, पार्ट टाईमसाठी अंशकालीनसाठी जागा नव्हत्या त्या वेळेला यामध्ये 98 जागा होत्या. मात्र ह्या सगळ्या ओपनसाठी होत्या. पाहू शकता यामध्ये 98ला कट ऑफ लागला होता, यामध्ये कट ऑफ नव्हता. त्याच्यानंतर पोलीस चाइल्ड पोलीस पाल्यासाठी 110ला हा कट ऑफ आहे SCसाठीचा. होमगार्डसाठी 121 इतका कट ऑफ होता. त्याच्यानंतर ST प्रवर्ग पाहू शकता, यामध्ये टोटल जागा होत्या ST प्रवर्गासाठी 180 कमी जागा होत्या. कट ऑफ जनरलसाठी सर्वसाधारणसाठीचा 124. तर यानंतर पाहू शकता पुढे वुमन महिलांसाठीचा 119 होता, खेळाडूंसाठी 113, प्रकल्पग्रस्तांसाठीचा 112 कट ऑफ आहे. त्याच्यानंतर भूकंपग्रस्तांसाठी 179, त्याच्यानंतर माजी सैनिकांसाठी 68, पोलीस पाल्यासाठी एकूण 109 होता आणि होमगार्डसाठी 119. त्याच्यानंतर विभक्त जाती अ साठीचा कट ऑफ एकूण 77 जागा त्यावेळेला होत्या, तर यामध्ये 132 सर्वसाधारणसाठीचा आहे, महिलांसाठीचा 125, त्याच्यानंतर खेळाडूंसाठी 120, प्रोजेक्ट अफेक्टेडसाठी 126 आहे, भूकंपग्रस्तसाठी 123 दिसतोय. त्याच्यानंतर माजी सैनिकांसाठी 102, पोलीस पाल्य साठीचा 114 आहे, 127. तर कुठे कट ऑफ जास्त दिसतोय पाहू शकता. कट ऑफ जो होता हा कमीच होता. यामध्ये मैदानी चाचणी आणि लेखी परीक्षा दोन्ही एकत्र करून हा जो कट ऑफ आहे हा जाहीर करण्यात आला होता. कट ऑफ कमी लागला होता. NTBसाठी एकूण 64 जागा, सर्वसाधारणसाठीचा 130 कट ऑफ, महिलांसाठी एकूण 122, खेळाडूंसाठीचा 121 होता, प्रकल्पग्रस्तांसाठी 123, भूकंपग्रस्त 124, त्याच्यानंतर माजी सैनिकांसाठी 94, पोलीस पाल्य 108 आणि 127. जवळजवळ हा कट ऑफ सेम दिसतो, पाहू शकता पुढे वाढत चाललाय. NTCसाठी एकूण 90 जागा, सर्वसाधारणसाठीच्या 132, त्याच्यानंतर महिलांसाठी 125 आहे, खेळाडूंसाठी 124, त्याच्यानंतर पुढे प्रकल्पग्रस्तांसाठी 126, भूकंपग्रस्त 126 आहे, सेम सेम 115 यामध्ये माजी सैनिकांसाठी, त्याच्यानंतर पोलीस पाल्यासाठी 112 आणि होमगार्डसाठी 129. NTDसाठी कमी जागा होत्या 51, कट ऑफ जास्त वाढला आहे 132 सर्वसाधारण, त्याच्यानंतर महिलांसाठी 126, 123 खेळाडू, 128 प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्तासाठी जागा नव्हत्या बहुतेक, 118 माजी सैनिक, त्याच्यानंतर पोलीस पाल्य 113 आणि होमगार्डसाठी 128 इतका होता. SBC category पाहू शकता, यामध्ये टोटल जागा ह्या 51 इतक्या होत्या. यामध्ये सर्वसाधारणसाठीचे 126, त्याच्यानंतर महिलांसाठी 30%, खेळाडूंसाठी 116, प्रोजेक्ट अफेक्टेडसाठी यामध्ये भूकंप प्रकल्पग्रस्त जो आहे यामध्ये 122 दिसतो. त्याच्यानंतर भूकंपग्रस्तांसाठीचा 108 आहे, प्रकल्पग्रस्तांसाठीचा चेक केला. त्याच्यानंतर माजी सैनिकांसाठी 84, पोलीस पाल्यासाठी 112, होमगार्डसाठीचे 124 असा हा कट ऑफ होता. OBCसाठी सगळ्यात जास्त जागा होत्या 489 याचा कट ऑफ, सर्वसाधारणसाठीचा 130, त्याच्यानंतर महिलांसाठी पाहिलं तर 123 आहे, खेळाडूंसाठी 120, त्याच्यानंतर प्रकल्पग्रस्त 125, भूकंपग्रस्त 123, माजी सैनिक 111, पोलीस पाल्य 107 आणि होमगार्डसाठी 126. त्याच्यानंतर SCBC category आहे, यामध्ये 257 जागा, 131 सर्वसाधारण, 125चा कट ऑफ महिलांसाठी, 123 खेळाडूंसाठी होता, 126 प्रकल्पग्रस्त, 125 भूकंपग्रस्त, 116 माजी सैनिकांसाठी, पोलीस पाल्यासाठी 114 आणि त्याच्यानंतर होमगार्डसाठी 127. EWSसाठी जर आपण चेक केला तर 257 सेम सेम जागा. सर्वसाधारणसाठीचा 123चा कट ऑफ, महिलांसाठी 115, त्याच्यानंतर खेळाडूंसाठी 111, प्रकल्पग्रस्तांसाठी 114, त्याच्यानंतर भूकंपग्रस्तांसाठीचा 119, यानंतर पाहू शकता माजी सैनिकांसाठी 97 आणि पोलीस चाइल्ड म्हणजे पोलीस पाल्यासाठी 103 आणि त्यानंतर होमगार्डसाठी 121 इतका कट ऑफ होता. ओपनसाठी एक सगळ्यात जास्त जागा होत्या 712, कट ऑफ वाढला आहे. सर्वसाधारणसाठीचं लागलं 134, त्याच्यानंतर महिलांसाठी 128, त्याच्यानंतर खेळाडूंसाठीचं 127, प्रकल्पग्रस्त 129, 127 भूकंपग्रस्त, 122साठीचा माजी सैनिकांसाठी आहे, 119 पोलीस पाल्य आणि 130. त्याच्यानंतर अनाथसाठी पाहू शकता कट ऑफ जो आहे 83 आणि 124 लागलेला आहे. तर आपण पूर्णपणे डिटेलमध्ये कट ऑफ पाहिला आहे 2022-23 साठीचा पोलीस भरतीचा 2572 जागांसाठी. आता कुठल्या ठिकाणी सगळ्यात कमी कट ऑफ दिसतो तर कमीच आहे कट ऑफ, पाहू शकता, जास्त तर नाही आहे. 127 सर्वसाधारणसाठी प्रत्येक प्रवर्गामध्ये चेक केला, SC ST असेल तर सगळ्यात जास्त कट ऑफ जो आहे इथे 132पर्यंत गेला आहे NTDसाठी आणि 134 आहे ओपनसाठी. तर कट ऑफ जो आहे यामध्ये चेक केला आपण चांगल्या प्रमाणात आहे आणि 2459 जागांसाठी या पद्धतीने तुम्ही जर तयारी केलीत या कट ऑफनी आहे 140 150पर्यंतचा टार्गेट असेल, 130पर्यंत 135पर्यंत तर नंबर जो आहे लागण्याची शक्यता जास्त आहे, कारण 2572 या अगोदर जागा होत्या आणि या पद्धतीने हा कट ऑफ आला होता. डिटेलमध्ये संपूर्ण कट ऑफ जो आहे मी टेलिग्राम चॅनलवर शेअर केलेला आहे, तुम्ही चेक करू शकता आणि त्या प्रवर्गामध्ये तुम्ही अर्ज करताय, समजा VJA प्रवर्गामधून तुम्ही अर्ज करताय आणि तुम्ही प्रकल्पग्रस्त आहात, 126 हा कट ऑफ जास्त नाही आहे, फक्त बाकीच्या कॅटेगरी SC STपेक्षा थोडासा हा जास्त लागलेला आहे, तर ते चेक करून त्या पद्धतीने अर्ज केला जाऊ शकतो. अर्ज करण्या अगोदर ही माहिती, महत्त्वाची माहिती चेक करणं आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने ही महत्त्वाची जी अपडेट आहे, महत्त्वाची माहिती पोलीस भरती 2024-25साठी अर्ज करण्या अगोदर कट ऑफ आहे गेल्या वर्षीचा मुंबई पोलीस भरती अंतर्गत 2572 जागा होत्या, तर कसं लागलाय कट ऑफ हे चेक करून त्या पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकता. आता ह्या वर्षीच्या 2459 जागा आहेत पोलीस शिपाईसाठीच्या, तर यामध्ये या पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकता. या भरती प्रक्रियेसंदर्भात आपण सगळ्या अपडेट फॉलोअप करत आहोत, तर सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.